नमस्कार, Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड. लातुरात महामानवाला अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती दिनी लातुरात राजकीय पुढाऱ्यांसह विविध सामाजिक संघटना, प्राध्यापक, डॉक्टर, वकील, व्यापाऱ्यासह महिला व सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. सर्वप्रथम पूज्य भंते पयानंद थेरो यांनी वंदना घेतली. यावेळी माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुशील चिकटे, चंद्रकांत चिकटे, ॲडव्होकेट किरण जाधव, बसवंत आप्पा उबाळे, प्राध्यापक UD Gaikwad, Mohan Mane, Ragini Yadav, Prerna Honrao, advocate Venkat Bedre, Laxman Kamble, Kailas Kamble, Raj Kshirsagar, Anandbhai Vairage, Mohan Survase, Sunil Baspure, Santosh Somvanshi, Shivaji Kamble, Uttam Kamble, Suresh Sonkamble, Vinod Khatke, Randhir Suryavanshi, Akhtar Mistry, Gurunath Magge आदी सह लाखो अनुयायांनी बाबासाहेबांना यावेळी अभिवादन केले. समता दलाच्या वतीने बाबासाहेबांना सलामी देऊन अभिवादन करण्यात आले. बुदडा येथे आमदार अभिमन्यू पवार व समाज कल्याण माजी सभापती बालाजी कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन केले.